रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक तेरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी व आर पी आयचे उमेदवार श्री अनंत गीते यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. रामनवमीचा उत्सव सर्वत्र आनंदाचे वातावरण असताना पालख्या दिंड्यांच्या गजरात सायंकाळी सात वाजता गीते यांची जाहीर सभा सुरुवात करण्यात आली. रोहेकर यांचा विश्वास यावरच गीते यांनी तटकरेवर तोफ डागली. लाख ते सव्वा लाख मताने मी विजयी होईन असे बोलण्यात आले. यावेळेस नाविद अंतुले, रविंद्र चव्हाण हे देखील भाषणात कमी पडले नाहीत. यांनीही तटकरेंवर जबरदस्त तोफ टाकली. सभा इतकी मोठी होती की राम मारुती चौकात पाय ठेवायला सुद्धा जागा उरली नाही. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
आपण जर बघायला गेले तर ही खुर्ची प्रत्येकाला चिकटलेली आहे साहेब. जरी थोडी जर मागे घेतली तर मला वाटतं ही सभा त्या कोपऱ्यापर्यंत जाणार आहे. विरोधकांनी बघावं रोह्यात कुणाची ताकद आहे ते.
कोई भी आपको बोलता है कि अभी आप डेवलप्ड हो गए हो तो बिल्कुल नहीं, क्योंकि अभी ना भाई ने कहा पानी नहीं आता है. जब तक आपको पानी, लाइट, बिजली, सड़क और एजुकेशन ये नहीं मिलेगा ना तो आप डेवलप नहीं हो. डेवलपमेंट का नाम भी आप तक नहीं आया. तो अगले पांच साल हम सब मिलके, गीते साहब हमारे साथ हैं, उद्धव साहब हमारे साथ हैं, हम ये देखेंगे कि रायगढ़ को, फिर रत्नागिरी को और फिर सारे कोंकण को पानी की किल्लत नहीं हो.
पन्नास वर्ष झाले तरी अजून प्रयत्नच करतोय, अजून यश नाही. यश कधी प्राप्त होतं माहितीये का? जेव्हा एखादं कार्य तुम्ही दिल खुलासपणे करताना तेव्हा परमेश्वरालाही तुमच्या कार्याला यश द्यावं लागतं आणि ते यश माननीय आमदार गीते साहेबांच्या प्रत्येक कार्याला देवाने दिलेलं आहे.
मी सुद्धा पंचवीस वर्ष या ठिकाणी, समीर शेंडगे या ठिकाणी सांगितलं मी राष्ट्रवादीमध्ये होतो. मी सुद्धा या ठिकाणी सांगतो की मी पंचवीस वर्ष या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या निष्ठेने काम केलं. परंतु या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की तटकरे साहेबांचा पहिल्या दिवसापासून ज्यावेळेस आम्हाला संपर्क आला, त्यांची फक्त भूमिका आपल्या कुटुंबापुरती मर्यादित होती. त्यांची कुठल्याही सामान्य माणसाकडे लक्ष नव्हतं. जो भलं होईल ते आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित ठेवायचं आणि कार्यकर्त्याने मात्र रात्रंदिवस त्या ठिकाणी राब राब पक्षाला राबायचं आणि त्या ठिकाणी पक्ष जगवण्यासाठी प्रयत्न करायचा.
दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षात होतो. त्या त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शहरात मिळालेल्या आघाडीचा, माझ्या बूथचा आणि माझ्या इतर ह्याचा माझा सिंहाचा वाटा होता. पण आज मी तुम्हाला सांगतो, माझ्या सर्व शिवसैनिकांना मी घेऊन सांगतो का येत्या या तेवीस तारखेला आपले शिवधनुष्य एका भ्रष्टाचारी रावणाचा कायमचा राष्ट्र नाश केल्याशिवाय राहणार नाहीये. प्रत्येक बूथ साहेब चेक करा आपण, ही सर्जिकल स्ट्राईक होणारच आहे. आम्ही आता शांत आहोत. तेवीस तारखेला बघा काय होणार आहे ते. साहेब, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आज गुगल गुगलमध्ये जे काही दाखवले जाते, the most corrupted man in Maharashtra politics, नाव येतो सन्मान्य सुनील तटकरे साहेब. आमचा रोहा परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवलेंच्या नावाने साहेब नवलौकिक आहे. आपल्या सर्वांचे आदरणीय भारताचे पहिले अर्थमंत्री सन्मान्य सी डी देशमुखांच्या नावाने ओळखले जातोय. पण आमच्या या सुनील तटकरे साहेबांनी आम्हाला कुठं पोहोचवले ते बघा.
सगळे त्या ठिकाणी तटकरेंच्या विरोधात राहिले की तटकरेंना जेलमध्ये टाकलंच पाहिजे या भूमिकेमध्ये ते आले. त्यावेळी जयंत पाटलांनी केलेलं भाषण काय होतं की बहात्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या सुनील तटकरेंना, निर्लज्जपणाने केस उडवणाऱ्या सुनील तटकरेला गाडून टाकलं पाहिजे, अशा पद्धतीची भाषा त्यावेळी जयंत पाटील करत होते. त्यावेळी परिस्थिती अशी सुद्धा होती की या ठिकाणी रोहेकरांनी शेका पक्षाच्या कार्यकर्त्याला पाणी सुद्धा द्यायचं नाही म्हणून सगळी बाजारपेठ बंद ठेवलेली होती. आज परिस्थिती अशी आहे की तटकरेंना जयंत पाटलांच्या घरचं पाणी पिल्याशिवाय अलिबागमध्ये फिरता येत नाही. आज मांडीला मांडी लावून त्याची स्तुती केल्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही.
त्या संपूर्ण नदीला एक वेगळ्या पद्धतीने केंद्राच्या माध्यमातून पैसे दिले गेले आहेत. हे कोणी दुसऱ्या कोणी नाही, हे केंद्राने दिलेले पैसे आहेत, एनडीएच्या सरकारने दिले आहेत, हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. काही ठिकाणी अशी पद्धत आहे, काही ठिकाणी पद्धत आहे की गावागावामध्ये जाऊन लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करतात, खोटा नाटा प्रचार करतात, वेगळ्या पद्धतीने प्रचार, याचा लक्ष लक्षात घेतलं पाहिजे. अटलजींच्या काळामध्ये, त्यावेळच्या काळामध्ये त्या देशामध्ये असं ठरलं गेलं होतं की गावागावामध्ये समृद्धी आली पाहिजे तर काय करायला पाहिजे, गावागावामध्ये समृद्धी आली पाहिजे तर गावामधील रस्ते हे सुधारले गेले पाहिजे. आणि त्यावेळेला पंतप्रधान सडक योजना सुरू झाली, तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण गावामधील रस्ते जे पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून सुरू झाले तेच रस्ते आजही तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहतो. अतिशय चांगले रस्ते पाहिल्यानंतर पंतप्रधान सडक योजनेचं नाव घेतलं जातं. आणि राष्ट्रवादीच्या लोकांनाच माहित आहे, दुसऱ्या कोणत्या पक्षाला माहित नाही. भ्रष्टाचाराची मुळं एवढी खालीपर्यंत गेली आहे की ती मुळं उपटता उपटता आम्हाला सर्वांना किती मोठा त्रास होतोय हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. गावा गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो या गावामध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला गेलाय. या प्रत्येक गावामध्ये सिंचन झालं पाहिजे, या प्रत्येक गावामध्ये पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे असं प्रत्येकाला वाटत होतं.
परंतु मी पालकमंत्री झाल्यानंतर इथल्या असणाऱ्या सर्व पक्षातील सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र घेतलं, त्यांना सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आपण सर्वांनी मिळून हा जो पाण्याचा प्रश्न आहे, या गावागावामध्ये असणारा पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवला पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून आम्हाला मॅचिंग ग्रँट देण्याची गरज आहे. आणि मला सांगायला आनंद होतो, मग इतर पक्षातीलही काही लोक की या सर्वांनी असा विचार केला, हो एकदा कधीतरी हे पाऊल उचललं पाहिजे. आणि आणि या जिल्हा नियोजनमध्ये मॅचिंग ग्रँट देऊन आज या सर्व गावांना येणाऱ्या काळामध्ये पाण्याची व्यवस्था करण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून होत आहे.
जसं नवीन आपल्याबरोबर आल्यामुळे अनेक मोहल्ल्यातून तरुण आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. गेल्या चार दिवसापूर्वी मोरबा मोहल्ल्यामध्ये असाच चमत्कार घडला, ज्याचा उल्लेख सुलतान मुकादम यांनी केलेला आहे. आणि ज्या मोरब्या मोहल्ल्यात कधीच प्रवेश नव्हता त्या मोहल्ल्यानं स्वागत केलं. जवळजवळ दीडशे तरुण मुलं आहेत, अठरा ते पंचवीस या वयोगटातली, त्या दीडशे तरुणांनी शिवसेनेत प्रवेश केला. हे सगळं मी गोळा करतोय, तुमच्या समोर एक ना एक दिवस ठेवणार आहे. आणि म्हणून शेकडो बेनामी कंपन्या काढणार आणि ज्याच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा खटला भरलाय असा खासदार आपल्या सहकाऱ्यांचा विश्वासघात यानं केला. आज सगळे त्यांचे सहकारी अनंत गीतेंच्या व्यासपीठावर आहेत, शिवसेना भाजप युतीच्या व्यासपीठावर इथे असंख्य सहकारी बसलेले आहेत. महेश मोहितेंपासून असंख्य इथे सहकारी बसलेले आहेत. या सगळ्यांचा विश्वासघात त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सहकाऱ्यांचा विश्वासघात करणारा विश्वासघातकी खासदार मग कसा असावा, कसा असावा? काही झालं नाही, घाबरू नका, चिंता करणार काही नाहीये. एकाला आता इथं ठेचलंय, दुसऱ्याला तेवीस तारखेला ठेचायचंय. ठेचायचं की नाही? दुसऱ्याला तेवीस तारखेला ठेचायचंय. हा साप परवडला, ह्याच्यापेक्षा हा जास्त विषारी आहे, आहे ना? आणि म्हणून तेवीस तारखेला त्याला ठेचायचं. वेळ कमी आहे, शेवटची पाच सहा मिनिटं फक्त शिल्लक आहे. या निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर हे तटकरे दौरे करत फिरत होते सगळीकडे आणि भाषण ठोकत होते. काय सांगत होते की रायगडचा खासदार कसा असावा ते मी सांगतो, रायगडचा खासदार कसा असावा ते मी सांगतो. आज मी तुम्हाला रायगडचा खासदार कसा नसावा ते सांगणार.
रायगडचा खासदार कसा नसावा ते सांगणारे पटलं तर मला साथ द्यायचंय, एका सुरात नसावं म्हणायचं. सगळ्याच वक्त्यांनी सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला. सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा, जरा सिंचन घोटाळा झाला नसता हे सत्तर हजार कोटी सिंचनाच्या कामी आले असते, धरणं बांधली गेली असती, कालवे बांधले गेले असतं, पाटानं शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळालं असतं, तर माझा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला असता. पण त्या घोटाळ्यामुळे शेतकऱ्याच्या शेताला पाणी न मिळाल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आणि आत्महत्या करू लागला. सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी केल्या. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या शेतकऱ्यांचे कुटुंबियांचे शाप यांना भोवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यात ज्याचं नाव आहे असा खासदार, आवाज नाही बरोबर आलाय, सुतारवाडीला ऐकायला गेलं पाहिजे. सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यात ज्याचं नाव आहे असा खासदार ये होईना.
त्यातच दुपारी तीन वाजता जय भारतीय जनरल कामगार संघटना यांचीही जाहीर सभा घेण्यात आली. यावेळेस तालुका संघटनेचे रवींद्र कोरडे व जिल्हा संघटनेचे विवेक अभ्यंकर यांच्या संघटित कामगारांचा जाहीर पाठिंबा शिवसेनेला दिला.
पण हे सरळ सरळ बेकायदेशीर रीतीने सर्व कंपन्या करतात. पूर्वी एक लहानपणी आपण एक गोष्ट चांदोबामध्ये असायची, एक राजा होता, त्याला दोन राण्या होत्या, एक आवडती एक नावडती. तशी ही आव-, नावडती राणी म्हणजे हे कंत्राटी कामगार कंपनीचे, कारण यांना काही कुठची फॅसिलिटी नाही, यांना युनिफॉर्म नाही, यांना.
फक्त कंपनी मॅनेजमेंटच्या बाजूनेच विषय तिथे मांडत होते. मग अशा लोकांना जर आपण सत्ता दिली तर ते आपल्या बाजूने कधी आयुष्यात उभे राहू शकत नाही. म्हणून पहिला पाऊल जो आहे तो पहिला पाऊल तुम्ही यशस्वी करा. पुढच्या वेळेमध्ये संपूर्ण गीते साहेबांच्या बरोबर पूर्ण युती सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्हाला तुम्हाला नुसतं नाही तर इकडच्या कंत्राटी कामगारांना न्याय देण्याचं काम आपण सगळी मंडळी करू, हा विश्वास तुम्हाला देतो.
ही आपली अधिकृत कामगार संघटना आहे. देशभरी कामगार संघटना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कामगारांचं प्रतिनिधित्व करते. काल आपली युती होती, आज पुन्हा युती झालेली आहे. जर राजकारणामध्ये सत्तेकरता युती होऊन आम्ही एकत्र लढत असू तर कामगारांच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही एकत्र लढू, हा विश्वास तुम्हाला इथे देतो.
यावेळेस रायगडचे पालकमंत्री रविंद्र चव्हाण, किशोर जैन, विष्णुभाई पाटील, ॲडव्होकेट मनोज शिंदे, रवी मुंडे अशा अनेक दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत जाहीर सभा घेण्यात आली. या सभेचे विशेष मेहनत माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, दीपक तेंडुलकर अशा अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थित सभा संपन्न केली. चोवीस Taas Maharashtra Fast सागर जैन, रोहा. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.